आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. कल्याणमधील रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये कार्यरत असलेले कर्मचारी देवराज अण्णा मल्लाई हे सेवानिवृत्त झाले. त्यांनी आपले कर्तव्य बजावताना केलेल्या कामाचा आढावा घेऊन उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या निवृत्त दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी पार्वती देवराज, विजयालक्ष्मी, बाळकृष्ण, लक्ष्मी कन्नन, अण्णा मल्ले, कालिदास, गुणशेखर, रामू मन्नी यांनी देवराज यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी इस्माईल शेख, जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.
आमच्या रुक्मिणीबाई रुग्णालयाच्या ते आमचे रुक्मिणीबाई रुग्णालयातले मुकादम देवराज अण्णामले आज त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. त्यांनी आज वयाचे अडोतीस वर्ष सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये पूर्ण केलेली आहेत आणि आज त्यांच्या निवृत्तीचा कार्यक्रमाचा समारंभ इथे सात पार पडलेला आहे. मी त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा, आरोग्यदायी त्यांचं आयुष्य पुढे जावं, त्याचप्रमाणे त्यांच्या परिवारासोबत त्यांचं चांगलं बॉन्डिंग आणि त्यांचं आयुष्य पुढील चांगलं सुखाचं जावं, समाधानाचं जावं अशी त्यांना आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांनी आजपर्यंत रुक्मिणीबाई रुग्णालयामध्ये चांगली सेवा दिली. कोणाशी कोणत्या प्रकारे गैरवर्तन नाही, भांडण नाही, सगळ्यांचे एकजुटीने राहिले. तसेच त्यांचे सगळ्यांच्या सहकार्याने गोड बोलून सगळं कामं व्यवस्थित करून घेणे, त्यांचं एक चांगला स्वभाव असा सर्व रुक्मिणीबाई रुग्णालयातील सगळ्या कर्मचाऱ्यांना अनुभवायला मिळालेला आहे आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो.